पण सर्व टेन्शन जर कुणाच्या डोक्यावरती असेल, भार जर कुणाच्या डोक्यावरती असेल ना कुटुंबाचा, पुरुषांच्याही, त्याचं महाराज कमी वयामध्ये लग्न झालं, सर्व जबाबदाऱ्या डोक्यावरती पडल्या, टेन्शन घेऊ घेऊ सर्वांच्या जबाबदाऱ्या निभावू निभावू बिचाऱ्याचं समोरचं टक्कल पडलं. आणि महाराज ज्या वेळेस मंदिराकडे दर्शनासाठी यायचा ना सकाळी सकाळी बुलेटवर फट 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 फट, मित्रमंडळी महाराज त्याची चेष्टा करायची, काय रामभाऊ एवढ्या कमी वयात तुझं टक्कल वाजलं, तबला वाजला, धूमपान दिसायला लागलं, सर्व छाईच उडाली म्हणे तुझी. नाराज व्हायचा महाराज बिचारा आणि घरी जायचा. पण घरी गेल्याच्या नंतर चेन असावा का नाही, ताट वाढल्याबरोबर महाराज घास मोडायचा आणि बाईनं महाराज कडाकड बोटं मोडायची, माझ्या मिलीचं नशीब फुटलं, टकल्याबरोबर माझं लग्न करून दिलं. अगं काय बोलतेस तू, लग्नात माझं टक्कल होतं का? ते म्हणे लग्नात जरी नव्हतं पण आता आलं ना माझ्या नशिबाला, तुमच्याबरोबर पाहुण्यावर जायची लाज वाटते, माझ्या मैत्रिणीबरोबर तुमचे फोटो दाखवायची लाज वाटते माझ्या मैत्रिणींना, माझंच नशीब फुटलं म्हणे. तो म्हणे जाऊ द्या गड्या, बाहेर जावं तिकडं सुख नाही, घरात यावं घरात सुद्धा चांगले शब्द नाही. त्यांना डायरेक्ट महाराज बुलढाणाच गाठला. तुमच्याकडे सध्या कोणतं पीक आहे? मका, हरभरा. चांगलं जोरातलं पीक हरभरा समजू आपण. हा एवढा म्हणे जेवढा काही पैसा येईल तेवढा इकडंच खर्च करायचा. डॉक्टरांकडे गेला, डॉक्टर साहेब काय जे खर्च लागेल ते सांगा म्हणे, पण जे उघडं पडले धुमपान आहे ना त्याच्यावरती बरोबर छाई बरोबर करून द्या म्हणे एकदा चांगली, काय खर्च येईल सांगा ना म्हणे. डॉक्टर साहेब म्हटले जर डोक्यावरती जर केस उगवायचे असतील तर जेमतेम म्हणे 2.5 लाख रुपये खर्च येईल. किती? 2.5 लाख. तो म्हणे काही हरकत नाही, मी एका महिन्याने हरभरा विकल्याच्या नंतर येऊन जाईन. त्याने ती पावती घेतली, बिल घेतलं आणि घरी आला. म्हणे ऐकतेस का, काय झालं म्हणे? अगं रोज तुला माझी लाज वाटते ना. म्हणे मग लाज नाही वाटणार तर काय होईल, मी पाहिली तर यंग म्हणे तुम्ही म्हातारी दिसायला लागली टकली. ते म्हणे बघ चिठ्ठी आणली तुझ्यासाठी. म्हणे काय याच्यामध्ये? डॉक्टरांकडे गेलो होतो म्हणे आज बुलढाण्याला, डॉक्टर साहेबांनी सांगितलं टकलीवरती जर केस उगवायचे असतील, काळं रान जर हिरवं करायचं असेल तर 2.5 लाख रुपये खर्च येईल. किती? 2.5 लाख रुपये खर्च. तिनं मला चिठ्ठी पाहिल्याबरोबर ग्लासभर पाणीच पिलं गटागटा, घाम पुसायला लागली. म्हणे या चाटीसाठी या टकलीसाठी 2.5 लाख रुपये खर्च. एक काम करा म्हणे तुम्ही, तुम्हाला एक चांगला मोफतचा सल्ला देते, 2.5 लाख रुपये या टकलीसाठी खर्च अजिबात करू नका. 2.5 लाखाचा नेकलेस माझ्या गळ्यात घाला, मी टकल्याबरोबर सुरळीत संसार करते.
<laughs> आता तुम्ही मला सांगा, किती हावे महाराज आपल्याला संसाराची. सोबत येणार आहे का तो निकलेस? अजिबात नाही, काही सोबत न्यायचं नाही हो. करिता भरोभरी दुरावसी दुरी भवाची पुरी वाहावसी.
वाहावसी
काळ रूपी सर्पाच्या जबड्यात आपण ग्रासलोय. पाहता पाहता तो काळ येईल, आपल्याला घेऊन जाईल महाराज. संतांनी सांगितलं हो, सांगतोय म्हणतात, नाही विचारलं तरी तुकोबाराय सांगतात का तुमचा आमचा लढीवाळपणा येतोय महाराज, हिताचा कळवळा येतोय महाराज माझ्या संतांना तुमचा आमचा. म्हणून तुकोबाराय सांगतायत बाबांनो, विठ्ठलाला भजारी भजारी, त्याच्यासाठी नरदेह दिला, देवी दिला देह
भजना गोमटा
भोजना गोमटा. कशासाठी? भजनासाठी दिलाय. पण केलंय का कधीतरी भजन? केलंय भजन? आम्ही कीर्तनकार येतो महाराज, सांगून जातो, पण मनावरती महाराज थोडा सुद्धा परिणाम होत नाही. काही जास्त दिवस राहायचं नाही रे. तुम्ही जाणार, आम्ही जाणार, चोऱ्या करणार जाणार, माळ घालणार जाणार, सज्जन माणूस जाणार, दुर्जन माणूस जाणार, प्रत्येकजण जाणार आहे. आता 10-15 दिवसाची महाराज पूर्वी घडलेली घटना आहे परभणी जिल्ह्यामधली. दोन कलाकार महाराज महाराज मंडळी आपल्यातून सोडून गेले तरी दादांनो, प्रत्येकाला जावं लागणार आहे. एवढं मोठं महाराज वारकरी संप्रदायावरती दुःख कोसळलं महाराज दोघांच्या जाण्याने. काय सोबत न्यायचं सांगा ना, काहीच न्यायचं नाही. माझी विनंती असेल आयोजकांना, जे काही आपण कार्यक्रम करतोय ना, 8 ते 10 कार्यक्रमाची वेळ ठेवू नका रे माझ्या दादांनो. आज आमची आमच्या घरी तरी कुणीतरी वाट बघतंय, आमचा मुठीमध्ये जीव घेऊन आम्ही महाराज फिरत असतो. यादी कधीतरी जाण असू द्या त्यांना महाराज, घरी बायका पोरं लेकरं बाळ महाराज वाट बघत होती त्यांची सुद्धा, त्यांचा सुद्धा परिवार होता. आज महाराज एवढ्या लांबून महाराज मंडळी आपल्या गावात येतात, त्यांचा आदर करा रे, प्रेम लावा, जीव लावा. काही नाही महाराज, 4 दिवसाची संगती येत आपण, प्रवासी येत आपण, कधी कुणाचं तिकीट संपेल महाराजांनी उतरावं लागेल, सांगता येणार नाही दादा. अरे आज आपल्यातून दोघं जण महाराज कलावंत महाराज मंडळी आमचे सोडून गेलेत, एक दिवस तुम्हा आम्हाला सुद्धा जायचंय. माझी विनंती असेल आयोजकांना, कीर्तनाची वेळ महाराज 7 ते 9 किमान ठेवा. शक्य नसल्यास महाराज महाराज मंडळींना रात्रभर ठेवून घ्या. सांगता येत नाही महाराज कधी वेळ कोणती माणसावरती येईल. आज केवढा महाराज दुर्दैवी प्रसंग आपल्या वारकरी संप्रदायावरती घडला. ऐका ना रे, मला आज नारदाच्या गादीवरती खरं बोलायचंय. ते गेलेत, उद्या आम्हाला सुद्धा जायचंय आणि तुम्हाला सुद्धा जायचंय.
तुम्ही तर त्यांचा आधार सन्मान तर नक्कीच करा, पण खरं सांगू महाराज लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, एकमेकांची किंमत करा रे. अजिबात मनामध्ये अहंकार येऊ देऊ नका. मी फार मोठा आहे, माझ्यामध्ये कला आहे, माझ्यामध्ये गुण आहे. आपण जर फार मोठे जर असतो ना तर आपण आज या ठिकाणी नसतो. या ठिकाणी नर्मदा मैयाच्या महाराज किनाऱ्यावरती आपण त्या ठिकाणी वास करत होतो. आज माझ्या माऊलींनी महाराज पाची बोटं समान नाही दिली बा सर्वांना, कुणाला कमी आहे कुणाला जास्त आहे. अजिबात अहंकार बाळगू नका. थोडं जास्त गायन करता येईल, थोडंसं कमी मृदंग वाजवता येईल, अजिबात नाही. पण जे कोणी महाराज मंडळी येत ना रे, तुम्ही आता घराच्या बाहेर पाऊल टाकून बघा, आपल्या जिल्ह्याच्या बाहेर जा, कुठेतरी बाहेर जासाल ना महाराज, गळ्यामध्ये जर माळ जर दिसली ना बाबा माळ, तर एवढा अभिमान वाटतो ना माझ्या वारकरी संप्रदायाचा. आणि वाटतं अरे माझ्या माऊलींचा वेल किती गगनाला भिडला. आज वारकरी संप्रदाय सगळीकडे पसरला. सांगेन तुम्हाला, हात जोडून विनंती असेल आपल्या महाराज मंडळींना सुद्धा माझी, एकमेकाला समजून घ्या. आपण आपल्या माऊलींची लेकरे, कुणाला कमी येत असेल विद्या, कुणाला कमी जास्त असेल, अजिबात विचार करू नका, त्यांना जीवच लावा महाराज. ही हात जोडून पाया पडून विनंती असेल सर्व कलाकारांना, महाराज मंडळींना. आणि महाराज 7 दिवस आपल्याकडे त्यांची लेकरासारखी काळजी घ्यावं. आणि महाराज खरंच तुमच्या गावापर्यंत यायचं म्हणजे कधी काळ येईल आणि कधी घेऊन जाईल सांगता येत नाही महाराज. तो मग पुण्यबाण असो, पातक असो, महाराज देव प्रत्येकाला नेणार आहे. त्यामुळे महाराज माझी प्रत्येक चालकांना विनंती असेल, हात जोडून वाहन चालवत असताना गती थोडीशी कमी असू द्या रे. एकदा नजर जर हटली ना महाराज तर दुर्घटना घटायला महाराज उशीर लागणार नाही. हात जोडून पाया पडून विनंती असेल, तुमची लेकरं बाळं तुमच्या घरी माघारी तुमची वाट बघतायत आणि तुम्ही गेल्याच्या नंतर महाराज त्यांचा आधार कोण असेल, मातापित्यांची महाराज शेवटची काठी कोण असेल? हात जोडून पाया पडून विनंती, थोडीशी गती सांभाळा. प्रत्येकाला जायचंय महाराज म्हटले, प्रत्येक जण जाणार आहे संसारामध्ये, प्रत्येक जण आलाय, देवाचं भजन करा. करिता भरोभरी दुरावसी दुरी भवाची पुरी वाहावसी. आणि महाराज म्हटले काही लागत नाही रे माझ्या देवाला, काही लागत नाही. आपण महाराज
हरी
शिव महापुराण या ठिकाणी कथा ऐकतोय. तुम्ही खरं सांगा कोणाचे भक्त आहात? महादेवाचे. अगदी बरोबर बोललात बरं का. भक्ती कशी करायची एका मिनिटात सांगेन तुम्हाला मी. ज्यावेळेस महाराज भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाताना काय मागता रे महादेवाकडं? एकदा बोला हर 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 हर. पाठीमागून आवाज येत नाही. गाडी देव, बंगला देव, आणि मग म्हणतो आम्ही महादेव. ज्यावेळेस मंदिरामध्ये जाताना भक्ती सांगते मी कशी करायची. भगवंताला गेल्याच्या नंतर महाराज काहीच नासक्या वस्तू संसारातल्या मागू नका. मंदिरात गेल्याच्या नंतर हात जोडा आणि देवाला म्हणा, देवा मंदिर में रहते ओ भगवान, मंदिर में रहते ओ भगवन, कभी बाहर आया जाया करो. मंदिर में रहते ओ भगवन, कभी बाहर आया जाया करो. मैं रोज तेरे दर आता हूँ, मैं रोज तेरे दर आता हूँ, कभी तुम भी मेरे घर आया करो. मंदिर में रहते ओ भगवन, कभी बाहर आया जाया करो.
मंदिर में मेरे भगवान आया जाया करो, आया करो.
बाहर आया. देवाकडे जाताना देवाला फक्त एकच म्हणा, मंदिर में रहते ओ भगवन, कभी बाहर आया जाया करो. मैं रोज तेरे दर आती हूँ, कभी तुम भी मेरे घर आया करो. मंदिर में रहते ओ भगवन, कभी बाहर आया जाया करो. म्हणलात कधी भगवान शंकराला? म्हणलात गाडी द्या, बंगला द्या, नासक्या वस्तू संसारातल्या अजिबात मागू नका रे देवा. मी रोज तुझ्या दर्शनासाठी तुझ्या मंदिरामध्ये येतो देवा, कधीतरी तू सुद्धा माझ्या घरी आला पाहिजे. ही अपेक्षा, हा भाव जुटणं महाराज फार महत्वाचा आहे. याला म्हणतात भक्ती. महाराज म्हटले काही लागत नाही, फक्त आणि फक्त एक भाव लागतो, भाव. अभंगाचं शेवटचं चरण.
हे काही न लगे भावची कारण, काही न लगे भावची कारण,
काही न लगे भावाची
तुका म्हणे आले विठोबाचे, तुका म्हणे आले विठोबाचे, करिता बरोबरी करावसे करिता बरोबरी दुरावसे दोरी. हे भवाती पुरी, हे भवाती पुरी, भवाती हरी भवाती भवाती हे भवाती पुरी महावती भवाती भवाती पुरी भवाती भवाती पुरी
करिता बरोबर
काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आण
विठोबाची.
विठोबाची. माझ्या पंढरी परमात्म्याची मी आण घालून सांगतोय, माझ्या देवाला दुसरं काही नकोय, तुमचा फक्त माझा भाव देव तुमच्या अंतकरणातला भाव बघतोय. माझ्या बुद्धीप्रमाणे मी या ठिकाणी अभंगाचा भावार्थ मांडलाय. 2च मिनिटं मला तुमच्याशी बोलायचंय, चालेल? वेळ तशी झाली बरं का, 2 मिनिटं घेऊ. प्रत्येक कीर्तनामध्ये मी काही ना काही संदेश देऊन जाते. 2च मिनिटं बोलायचे बरं का, त्याच्यावर मी वेळ घेणार नाही.